नमस्कार मंडळी, मी माधवी तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते वऱ्हाडी तडका चव जिभेला आनंद पोटाला या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. काल अहोंनी बाजारातनं तुरीच्या शेंगा आणल्या आणि मला म्हणाले तुरीच्या दाण्याची ठेचलेली मोकळी भाजी बनव. तर मी म्हटले ठीक आहे. तसेही तुरीच्या शेंगाचा सीझन संपला असून ही शेवटची तुरीच्या दाण्याची रेसिपी तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया म्हटले. तर त्यासाठी लागणारं साहित्य इथे आपण बघून घेऊया. तर इथे मी तुरीचे दाणे घेतलेले आहे. त्यानंतर हिरवी मिरची, कांदा, लसूण, मीठ, कोथिंबीर, हळद, जिरे, मोहरी, तेल आणि टोमॅटो. तर आता सर्वप्रथम मी इथे तुरीचे दाणे परतून घेणार आहे. तर गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडं अगदी किंचित कमी तेल टाकून परतून घेऊया. खूप नाही परतायचे आपल्याला, थोडेसे डाग पडोपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर आपले दाणे परतून झालेले आहे. तर आपल्याला याला मिक्सरमध्ये न वाटता खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचे आहेत. तर आता मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे. आपल्याला थोडंसं ओबडधोबड ठेचून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं आपल्याला हवं आहे जाडसर. तर एका परातीमध्ये काढून घेते. तर याच पद्धतीने मी पूर्ण दाणे ठेचून घेणार आहे. खूप छान लागते, अगदी कमी वेळात झटपट तयार होते ही भाजी. तर दाणेसुद्धा ठेचून झालेले आहे, बघू शकता. तर आता इथे गॅसवर मी कढई ठेवून घेते. असे जाडसर दाणे ठेचून घेतलेले आहे मी. तर त्याच कढईमध्ये मी तेल टाकून घेणार आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी मोहरी टाकून घेते. मोहरी छान तडतडली आहे, त्यामध्ये हिरवी मिरची आणि कांदा टाकून परतून घेणार आहे. तर बघू शकता कांदासुद्धा परतून झालेला आहे. तर यामध्ये ठेचलेलं लसूण टाकून घेते. लसूणसुद्धा परतून घेऊया. आता यामध्ये टोमॅटो टाकून घेते. एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, तो सुद्धा परतून घेऊया. यात टोमॅटोसुद्धा परतून झालेला आहे. तर यामध्ये लाल मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 2 चमचे टाकलेले आहे. हळद पावडर तसेच धने पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून पुन्हा परतून घेऊया. तर आता मस्तपैकी फोडणी परतून झालेली आहे. यामध्ये ठेचलेले दाणे टाकून घेऊया आणि फिरून घेऊया.
तर आता आपल्याला झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. तर खाली लागायला नको पुळाशी, त्यामुळे मी इथे प्लेटमध्ये पाणी टाकून घेते आणि शिजून घेतलं. बघू शकता अजिबात करपलेलं नाही आहे. तर आपली झटपट तयार होणारी तुरीच्या दाण्याची मोकळी चटणी तयार आहे अथवा भाजी. तर वरून मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर तुरीच्या दाण्याची ठेचलेली भाजी बघितल्याबद्दल मी आपली मनस्वी आभारी आहे. तशाच माझ्या वऱ्हाडी तडका चव जिभेला आनंद पोटाला या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.